नमस्कार मंडळी, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आषाढ महिना चालू झाला की भोपळ घारगे बनवले जातात. कोणी हे थापून थालपिठासारखे बनवतात तर कोणी पुऱ्या तळून बनवतात. तर आज आपण अगदीच पुऱ्या तळून झटपट अशा वीस मिनिटांमध्ये भोपळ घाऱ्या इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याच्या वरच्या ब्या ज्या असतात ते आपल्याला काढून साफ करून घ्यायचा. छोटे छोटे काप करून पाठीमागची जी साल असते ती आपल्याला इथे काढून घ्यायची आणि एकदम छोट्या छोट्या फोडी आपल्याला इथे करून घ्यायच्या आहे. आज आपण भोपळा किसणार नाही आहे किंवा तसा डायरेक्ट उकडणार सुद्धा नाही आहे, तर आपण गूळ आणि भोपळा एकत्रच उकडून आपण घेणार आहे. तर इथे छोट्या छोट्या फोडी केल्यामुळे काय होतं, अगदी तो पाच मिनिटांमध्ये शिजला जातो आणि एकदम पटकन तो मऊसूद असा त्याचा गोरगोड बनतो. तर इथे या पद्धतीने आपल्याला हा भोपळा इथे कापून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे जर तुम्हाला तो किसून घ्यायचा असेल तर किसून सुद्धा घेऊ शकता आणि गूळ घालून तुम्ही कढईमध्ये सुद्धा शिजू शकता, किंवा ही पद्धत तुम्हाला जर अवघड वाटली तर दुसरी एक पद्धत तुम्हाला सांगते. अशा छोट्या छोट्या फोडी करायच्या आणि मिक्सरला हा भोपळा गुळाबरोबर पिसून घ्यायचा आणि थोडासा तो हलकासा दोन तीन मिनटं आपल्याला गरम करून घ्यायचा. ही एक सोपी पद्धत आहे, पण अगदीच आपण पूर्वी जशा करायच्या आपल्या आई आज्या अगदी तशाच पद्धतीने आपण इथे त्याला उकडून घेणार आहे गूळ घालून. एक वाटी मी इथे गूळ घातलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्हाला किती गोड पाहिजे किंवा कमी गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण इथे कमी जास्त नक्की करू शकता. थोडंसंच मी पाणी घातलेलं आहे, अगदी थोडंसं म्हणजे एक घोटभर पाणी मी यामध्ये घालून अगदीच आपल्याला दोन तीन शिट्ट्या घेऊन भोपळा इथे शिजून घ्यायचा आहे. अगदीच दोन तीन शिट्ट्यांमध्ये आपला भोपळा इथे शिजला गेलेला आहे. गूळ घातल्यामुळे भोपळ्याचा कलर जो आहे ना तो जरासा असा काळपट दिसतोय आणि इथे तुम्ही बघू शकता किती मऊसूत असा शिजला गेलेला आहे भोपळा. आता इथे आपल्याला काही हाताने मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे हातानेच याचा आपल्याला बारीक चंदा इथे करून घ्यायचा आहे. तर इथे मिक्सरला वगैरे काही पि पिसायचा नाही आहे किंवा मॅचरने वगैरे काहीच करायचं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता हातानेच मी व्यवस्थित भोपळा बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचाभर आपल्याला यामध्ये खसखस घालायची, एक चमचाभर विलायची पावडर आपल्याला यामध्ये घालायची आणि गोडाचा पदार्थ असल्यामुळे थोडंसं चिमूटभर मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि अगदी चिमूटभर मी इथे हळद घातलेली आहे. हळदीमुळे ना भोपळ घारग्यांना आहे ना चांगला कलर येतो पिवळसर आणि हे सगळं आपल्याला इथे एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला गॅसवरती परत ठेवायचं नाही आहे, कारण ते इतकंही पातळ नाही आहे आणि इतकंसुद्धा ते घट्ट नाही आहे, तर आपल्याला डायरेक्ट पिठामध्ये मळायचं.
आता इथे मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, भोपळ घाऱ्या खुसखुशीत होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यात तेलकट अजिबात होत नाही, चांगल्या टम फुगल्या जातात आणि मऊ लुसलुशीत होतात. त्यानंतर ना आपल्याला भोपळ घाऱ्याचं जे आपण सारण इथे बनवून घेतलेलं आहे ते सगळं आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि पिठामध्ये मळून घ्यायचं. पीठ जर कमी जास्त लागलं तर तुम्ही इथे ते यामध्ये घालू शकता, पण मळताना आपल्याला अंदाज घेत पीठ आपल्याला यामध्ये एक्स्ट्राचं घालून घ्यायचे, कारण यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, तर फक्त हे भोपळ्याचे जे सारण आहे त्यामध्येच आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचे. दुसरं पाणी आपल्याला अजिबात यामध्ये घालायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता थोडंसं मला पातळ वाटतंय म्हणून मी अर्धी वाटी परत एकदा पीठ घेतलेले आणि ते यामध्ये घालून घ्यायचं. आता नेहमीचं जसं आपण पीठ चपातीला मळतो ना अगदी तसंच इथे मळून घ्यायचं आहे, कारण भोपळ घाऱ्यांचं पीठ जास्त जर तुम्ही निबार किंवा कडक मळलं ना तर भोपळ घारग्या ज्या असतात ना त्या अशा मऊ लुसलुशीत टम फुगत नाही, तर त्या वातड होतात, चिवट होतात आणि कडक होतात. नंतर ना खायला त्या खूप अशा वडल्यासारख्या वाटतात, म्हणून आपल्याला पीठ हे चांगलं सैलसरच असं मळून घ्यायचं, जास्त पण सैलसर अजिबात मळायचं नाही. त्यानंतर ना मी इथे वीस पंचवीस मिनटं असं झाकून भिजायला ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता छान असं मऊ लुसलुशीत पेढ्यासारखं आपलं हे पीठ इथे भिजलं गेलेलं आहे. त्यानंतर ना इथे चपाती मी लाटून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तर छोट्या छोट्या गोळ्या बनवून छोट्या छोट्या पुऱ्या तुम्ही बनवून घेऊ शकता, पण मला तर ही सोपी पद्धत वाटते. एक मोठी चपाती लाटून घ्यायची आणि त्यानंतर ना वाटीने पुऱ्या कट करायच्या. पटकनी होतो, वेळ पण वाचतो आणि सगळ्या पुऱ्या एकसारख्या बनतात. नेहमीची जशी आपण चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी ती आपल्याला जाड लाटायची आहे, जास्तही जाड नाही आणि जास्तही पातळ आपल्याला लाटून नाही घ्यायची, तर मिडियम अशी वाटून लाटून घ्यायची चपाती. आणि वाटीने मी इथे पुऱ्या कट करून घेतलेल्या, बघू शकता एकसारख्या पुऱ्या वाटीनेच कट होतात आहे आणि सारख्या दिसतात आहे. अशा पद्धतीने आपण इथे पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना गुळाचा पदार्थ असल्यामुळे एकदम कडकडीत असं तेल अजिबात तापवायचं नाही, तर सेमी म्हणजेच मध्यम असं तेल आपल्याला इथे तापून घ्यायचं आणि मध्यम तेलावरतीच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या. गूळ घातल्यामुळे काय होतं, जास्त कडकडीत तेल तापलेलं असेल आणि पुरी आपण त्यामध्ये घातली तर ती पटकन जळली जाते आणि एकदम काळपट अशी होते. तर मीडियम तेल तापलं असलं असेल आणि त्यामध्ये पुरी तळली की या पद्धतीने ती तळली जाते, अजिबात काळपट होत नाही की किंवा ती कडक होत नाही. तुम्ही बघू शकता की ती छान अशी फुगतीये, फुलतीये, फुगतीये, अजिबात कुठे तुटत नाही किंवा चपटी अजिबात होत नाही, तेलकट होत नाही. एकदम छान अशा आपल्या इथे भोपळ घाऱ्या बनवून तयार झालेल्या आहे. याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या भोपळ घा घारग्या इथे तळून घेतलेल्या आहे. बघू शकता मस्त अशा टम फुगल्या गेलेल्या आहे. आणि आता तुम्हाला एक हातावरती पण तुम्हाला घेऊन दाखवते, कलर किती सुरेख आलेला आहे, कुठेच काळपट झालेला नाही आणि एकदम टम फुगल्या गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्हाला याच्यावरून तर समजलंच असेल. अगदी प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि आठ दिवस त्या सहज टिकतात. तर तुम्हाला ही भोपळ घारग्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.